बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबशी. बीड शहरातून चक्क थार गाडी चोरीला गेली आहे. ही घटना घडली आहे बीड शहरामध्ये एका जिम परिसरामध्ये. नगर नाक्यावर ही जिम आहे. घटना जी आहे ती स्वतः त्या गाडीचे मालक आहेत, त्या गाडीत होते, ते जिमला आले आणि जिमवर ज्यावेळेस वर्क चालू असताना त्यांची गाडी खाली पार्क केली होती, मात्र तीच गाडी चक्क चोरीला गेली आहे. माझ्यासोबत त्या थार गाडीचे मालक आहेत. काय घटना घडली, कशी घडली घटना, आपण त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करू. भाऊ, काय घटना आहे? एकंदरीत पाहिलं गेलं तर 2 दिवसापूर्वी बीड शहरामधून चक्क थार गाडी चोरीला गेली, काय सांगाल?
मी माझी गाडी घेऊन शनिवारी 2 तारखेला जिमला गेलो असता गाडी ज्या ठिकाणी रोज लावतो मी त्या ठिकाणी गाडी पार्क केली ती माझी गाडी पार्क केल्याच्या नंतर गाडी पूर्ण लॉक केलेली, रोज लॉक करतो मी, अशी गोष्ट आहे. जिम मारून ज्यावेळेस मी 7, 7:15च्या टायमाला खाली आलो त्या टायमाला गाडी माझी तिथं दिसलेली नाहीये. तर मग मी इकडे तिकडे शोधाशोध केली, तर मग आमचे काही मित्र आल्याच्या नंतर पुन्हा म्हणले की गाडी इकडे गेली, कोण पळवत होतं, कुठून इकडून गेली, शिवराज कोण गेली, तरी सुद्धा म्हणजे गाडीचा काही मेळ लागलेला नाहीये. आता शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये आपला गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया माझी चालू आहे.
ही जी थार गाडी आहे ती तुम्ही कधी घेतली होती, किती रुपयाची आणि कोणाच्या नावाची आहे, एकंदरीत काय सांगाल?
2023ची गाडी आहे. गाडी शोरूम किंमत आहे 19.5 लाख रुपये. त्या टायमाला घेतलेली होती गाडी.
कोणाच्या नावाची आहे?
माझ्या दीपक तेलंग.
एकंदरीत पाहिलं गेलं तर बीड शहरातून अनेक ठिकाणी CCTV कॅमेरे आहेत, ते जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या आधिपत्याखाली चालतात.
हो. हो
मात्र याच आधिपत्याखाली चालत असलेल्या CCTV मधून ही गाडी गेली सुद्धा पाहायला मिळते, कारण मेन रस्ता तोच आहे आणि तुमच्या जी गाडीची पार्क केली गाडी आहे ती सुद्धा याच रूटने गेली असावी, तुम्हाला काय अंदाज?
हो हो, 100%. कारण की ज्या वेळेला मी इकडे आल्याच्या नंतर आमचे काही मित्र म्हणले की म्हणजे एक 5:30ला मी जिममध्ये गेलो, 6:30च्या टायमाला त्यांना गाडी आपल्या शिवराज पान सेंटरच्या समोरून इकडून जाताना दिसलेली आहे. त्याच्यानंतर पुन्हा दुसऱ्या दोन मित्राचा फोन आलाय किंवा तुम्हाला ती गाडी जी आहे तर ती गाडी ढेकनमऊच्या पुढे क्रॉस केली आणि गाडी इतका सुसाट पळत होता म्हणले ते की एखादा जर कोणी समोर आला असता तर डायरेक्ट जागेवर मेला असता. इतकी गाडी म्हणजे सुसाट पळत होता तो जे व्यक्ती होता तो.
नक्कीच पाहिलं गेलं तर थार गाडी ही मोठी आहे, ती रस्त्यावरच चालणारी आहे, कारण एका ठिकाणी बारीक गल्ली बोळातून जाणारी गाडी नाही. प्रत्येक माणसाला, व्यक्तीला त्या गाडीकडं बघितलं तर आकर्षण वाटणारी ती गाडी. गाडीचा क्रमांक आहे, काय क्रमांक आहे एकंदरीत पाहिलं आणि नागरिकांना जिल्ह्यातील काय आव्हान असणार आहे तुमचं?
MH 23 BH 7575 गाडीचा क्रमांक आहे. सध्याची परिस्थिती अशी आहे की चोराचा खूप सुळसुळाट सुटलेला आहे.
विषय असा आहे.
नक्कीच पाहायला गेलं तर आता सध्याला जे काही थार गाडीचे मालक आहेत ते शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये आहेत, त्यांची गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. खऱ्या अर्थानं आता ही गाडी जिल्हा पोलीस अधीक्षक नवनीत कावत आणि जिल्हा पोलीस प्रशासन खऱ्या अर्थानं या गाडीचा शोध घेतील का आणि मूळ मालक जे आहेत त्यांची जी गाडी चोरी गेली आहे त्यांना न्याय देतील का, हाच खरा प्रश्न आहे.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.
हे काय आली ना पुढे, मी आलो इथं.
करू स्टॉप.